नराधमाला फाशी, नराधमाला फाशी अमोल लोणे याच्यावर कारवाई
झालीच पाहिजे.
नारी अत्याचार बंद करा, बंद करा, बंद करा. नारी अत्याचार बंद करा. फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. गुन्हेगाराला फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. गुन्हेगाराला फाशी द्या, गुन्हेगाराला फाशी द्या.
फाशी द्या, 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 फाशी द्या. आरोपीला सहकार्य करणाऱ्याला अटक झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. आरोपीला सहकार्य करणाऱ्याला अटक झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. आरोपीला सहकार्य करणाऱ्याला अटक झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अरे फाशी द्या, फाशी द्या, अरे फाशी द्या, फाशी द्या.
माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. अटक करा, अटक करा. युवा काँग्रेस अध्यक्षाचा, युवा काँग्रेस अध्यक्षाचा. अशी कशी होत नाही, अशी कशी होत नाही. फाशी द्या, फाशी द्या. भारत माता की. वंदे. फाशी द्या, फाशी द्या. फाशी द्या, फाशी द्या. अशी कशी होत नाही.
सर्वांना नम्र विनंती आहे, आपण ज्या बहिणीवर अत्याचार झाला,
महानायकांना, सर्व राष्ट्रसंतांना, सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. आजच्या जन आक्रोश मोर्चात सहभागी होणारे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नेते मंडळी, सर्व बंधू भगिनी आणि मित्र हो, मी नेहमी वारंवार हेच सांगत आलो आहे, आज पुन्हा ते पुनश्च सांगत आहो की जोपर्यंत आपल्या इथली राजकीय व्यवस्था बदलत नाही, जोपर्यंत आपले जनप्रतिनिधी बदलत नाही, तोपर्यंत इथली शासकीय आणि प्रशासकीय यंत्रणा बदलू शकत नाही. याचं कारण असं आहे की जे जनप्रतिनिधी अशा नराधमांना पाठीशी घालतात, त्यांना संरक्षण देतात, म्हणून या नराधमांची किंमत वाढते. जर आम्हाला जनप्रतिनिधी जर असा भेटला असता तर त्यांनी जाऊन आता ही मागणी केली असती जी मी आता करत आहे, या नराधमाला एक तर फाशा नाही तर आमच्या हवाले करा, आमच्या हवाले करा या नराधमाला, आम्ही का काय करायचं ते. आणि म्हणून आता वेळ आली आहे की आलटून पलटून तुम्ही ज्यांना संधी दिली त्यांचं जराही धाक नाही आहे, ना लोकांवरती आहे, ना माफियावरती आहे, ना स्मगलर्सवरती आहे, ना तस्करांवरती आहे, ना जुवाऱ्यावर आहे, ना बलात्कार करणाऱ्यावर आहे. जनप्रतिनिधीचा धाक पाहिजे. नाव घेतल्याबरोबर हे गुंड मवाले मुतले पाहिजे. आहे का धाक कोणाचा? आणि म्हणून वेळ आली आहे की आज तुम्ही युवा नेत्यांना संधी द्या, जबाबदार नेत्यांना संधी द्या, जो तोडफोड करू शकते, जो जेलमध्ये जायची तयारी ठेवते, अशा लोकांना तुम्ही संधी द्या.
आहोत. या नराधमाला फाशीची शिक्षा तर होईल, परंतु आज माणसाची विकृती, ज्या शिक्षकांना आम्ही आदर्श म्हणतो, ज्या शिक्षकाला आम्ही गुरुचा दर्जा देतो, त्या शिक्षक असा पापी. एवढेच नव्हे तर बदलापूरची घटना, परमपुरीची घटना, वरोऱ्याची घटना या शिक्षक लोकांनी मुलीवर केलं. पालकांना चिंता पडली की आम्ही आमच्या अल्पवयीन मुलींना शिक्षण द्यावं की न द्यावं, अशा प्रकारचं कृत्य केलं. आज आपल्या व्यापारी प्रतिष्ठान सर्व बंद करून आपण निषेध व्यक्त केला आहे. पोलीस विभागाने गुन्हा दाखल झाल्याबरोबर कालच रात्री त्यांना अटक केली. अटक केली त्या अटक एका आरोपी नव्हे तर एक आमची भगिनी बलात्काराची बळी नाही तर अनेक त्या शाळेमध्ये मुली बलात्काराच्या बळी पडलेल्या आहेत. त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे, त्यावर कारवाई झाली पाहिजे. त्याच्यामध्ये सहभागी असलेल्या सहयोगी जे जे काही मित्रमंडळ असेल त्यांनाही अटक झाली पाहिजे. आज आम्ही निषेधच्या रूपानं या ठिकाणी आंदोलन केलं आहे, निषेध व्यक्त केला. उद्या सर्व गावातील भगिनी, बंधू, विद्यार्थी सर्व मोठ्या संख्येने 11 वाजता आपल्याला तहसील कार्यालयाला morcha काढायचा आहे. एका आरोपीला नव्हे, आता किशोर मामानं सांगितलं, शाळा बंद झाली पाहिजे. कालच रुपालीताई चाकणकरांनी सांगितलं का मी स्वतः येणार आहे, वाघताईने सांगितलं मी स्वतः येणार आहे. माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी, पालकमंत्र्यांनी दखल घेतली आहे आणि आपण आज संपूर्ण व्यापारपेठ बंद करून यांना सहकार्य करा आणि उद्या मोठ्या संख्येने एवढीच विनंती करतो. आणि उद्याचा जो आंदोलन राहील तो कोरपण्याच्या इतिहासामध्ये एक ऐतिहासिक morcha राहील, अशा प्रकारचं तुम्हाला सहयोग करायचा आहे. धन्यवाद. आवाज दो, आवाज दो. पापी मास्तराला अटक पापी मास्तराला फाशी.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
त्याच्यासोबत असलेल्या लोकांना कारवाई.
झालीच पाहिजे.
त्याच्यासोबत असलेल्या सहकाऱ्यांना कारवाई.
झालीच पाहिजे.
त्या मुलीला न्याय.
मिळालाच पाहिजे.
त्या मुलीला न्याय.
मिळालाच पाहिजे.
बलात्काराला फाशी.
झालीच पाहिजे.
बलात्काराला फाशी. धन्यवाद.
विनंती आहे की ही जो घटना घडलेली आहे ही अतिशय निंदनीय आहे, घृणास्पद आहे. याचा आम्ही सर्व जाहीर निषेध करतो. आणि मी वारंवार सांगत आहो का आपल्या इथली राजकीय व्यवस्था इतकी सडलेली आहे की सामान्य माणसाला, सामान्य महिलेला, मुलीला माणूस म्हणून कोणी जगवत नाही आहे, आपल्याला माणूस मानत नाही आणि त्याच्यामुळे आपल्या चिमुकल्या पोरींवरती असे अत्याचार होत आहे. आणि अत्याचार करणाऱ्यांविरुद्ध कडक कायदे असताना सुद्धा इथली पोलीस, इथली राजकीय यंत्रणा दबाव वापरते. त्या घडलेल्या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि माझी एकच मागणी आहे की या गुन्हेगारांना फाशीची सजा झाली पाहिजे, फाशीची सजा झाली पाहिजे यांना. आणि जर यांचे राजकीय नेते, जर हे प्रस्थापित नेते जर यांना वाचवत असेल तर यांनाही खुर्चीवरनं यावेळेस उतरावं लागेल आणि यांना उतरल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. त्याच्यामुळे चेतावणी आहे इथल्या राजकीय यंत्रणेला, तुम्ही जर यांना पाठबळ देत असाल, यांची राखण करत असाल तर माझी पोलीस विभागाला विनंती आहे, या नराधमांना त्वरित अटक करा, जिथे असतील तिथून पकडून आणा, नाहीतर हे प्रकरण चिघळणार. कायदा सुव्यवस्था जर बिघडली तर केवळ पोलीस प्रशासन जबाबदार राहील, हे मी आता ऑन रेकॉर्ड सांगत आहोत.
नाही दिली फाशी तर काही मतलब नाही मग.
राजकीय पक्षाच्या माणसांनी दाबण्याचा प्रयत्न केलाय. आणि माझं म्हणणं आहे का या नराधमासोबत त्या राजकीय पक्षाच्या माणसाला उचललं पाहिजे, ज्यांनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. माझं म्हणणं आहे, कोरपण्यामध्ये अशी घटना कधी घडली नाही. मी तर काल रात्री कलेक्टर साहेब, SP साहेब, माननीय पालकमंत्री महोदय आणि हा निरोप काल आपल्या महामहिम राज्यपाल काल चंद्रपूरला मुक्कामी होते आणि हे कारण हे आपण ही जी घटना आहे राज्यपालापर्यंत पोहोचवली आहे. त्यामुळे मी प्रथम पोलीस डिपार्टमेंटचे अभिनंदन करतो की कालच्या रात्री यवतमाळ इथून आरोपीला पकडण्यात आलेला आहे. माझी अशी मागणी आहे, या आरोपीला भर चौकात फाशी दिली पाहिजे आणि ज्या लोकांनी याच्यासाठी सहकार्य केलं त्याला सह आरोपी बनवलं पाहिजे. नालायक माणसाला माय बहीण नाही का? आणि तो माणूस जर या आरोपीला आपल्या पाठीशी घालत असाल तर त्याला या जगात राहायची अधिकार नाही. माझं म्हणणं आहे, त्याच्यासोबत यालाही फासावर लटकवलं पाहिजे. याचं कारण की असे समाजात विघटित लोक तयार होतात आणि आमच्या मुलीवर अत्याचार करतात. म्हणून आम्ही कालच्या काल जाहीर केलं की हा कोरपणा मार्केट बंद ठेवायचा. मी व्यापारी असोसिएशनचं अभिनंदन करतो. लाज वाटायला पाहिजे. व्यापारी असोसिएशनचा अध्यक्ष, ज्यांनी तथाकथित स्वतःला अध्यक्ष म्हणला, तो अध्यक्ष आज या मोर्चात नाही. लाज वाटायला पाहिजे. मी त्याचा निषेध करतो. त्या हरामखोराला जाती जातीत विष पेरायचं राहते, राजकारण करायचं राहते, ठेके करायचे राहते. त्या हरामखोराने या ठिकाणी यायला पाहिजे होतं, परंतु तो या ठिकाणी निषेधसाठी आला नाही. आपण सर्वांनी त्याचाही निषेध केला पाहिजे. मी नाव नाही घेत.
लाज वाटायला पाहिजे. मी गावचा राजा, मी गावचा मशिया, मी सर्व केलं, मरणं करतो, तोरणं करतो. कुठे आला? आला का इथे? आला का तुम्ही सांगा. आणि त्याला पाठीशी घालतो. आपण आता घाबरायचं काम नाही, कोणत्याही व्यापाऱ्याने घाबरायचं काम नाही. आमची व्यापारी असोसिएशन चांगली चालत होती, राजकारण आणण्याचा प्रयत्न केला, काही लोकांना पाठीशी पकडून कोडं घातला. सर्व पद तुला पाहिजे. अरे व्यापाऱ्याचं पद व्यापाऱ्याला दे, चांगले कामं करत आहे.